नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, लाडक्या बहिणींना सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी आता आलेली आहे. कारण की माहीत आहे का, सर्व लाडक्या बहिणींना आता त्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल आणि पैसे किती तारखेला मिळतील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब जरूर करा, कारण की असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला special update live चॅनलवर मिळत असतात. मी प्रदीप बघे स्वागत करून तुमचं एका आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणींचे तुम्हाला 7,500 रुपये तब्बल मिळाले. काही महिलांना दिवाळी बोनस पण मिळाले. आता तब्बल तुम्हाला मिळणार आहे 4,200 रुपये 2 महिन्याचे, त्याच्यामध्ये पण दिवाळी बोनस तुम्हाला मिळाले आहे. आणि तुम्हाला आतापर्यंत किती रुपये मिळाले कमेंटमध्ये जरूर कळवायचं. आणि तुम्ही कुठं राहता, तुमचा जिल्हा कोणता आणि तुमचं गाव कोणतं आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगायचं. आणि तुम्हाला पैसे आतापर्यंत किती मिळाले ते पण मला सांगायचं. आणि तुम्हाला माहिती आहे, 21 तारखेला 20 तारखेला इलेक्शन झाल्यानंतर तुमच्या 21 तारखेला सर्व महिलांच्या खात्यामध्ये तुम्हाला तब्बल 4200 रुपये आणि दिवाळी बोनस सहित तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. ते किती येऊ शकतात, 5,500 पण येऊ शकतात, त्यापेक्षा जास्त पण येऊ शकतात. अशा इंटरेस्टिंगसाठी सबस्क्राईब जरूर करूया. भेटू नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.